सहकारी बँक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, निवृत्तीनंतर दरमहा दहा हजार रुपये मिळणार पेन्शन. राज्य सहकारी बँकेच्या पाचशे सात कर्मचाऱ्यांना याचा लाभ. योजनेसाठीची गुंतवणूक बँकेचीच. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. दर महिन्याला दहा हजार रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे पाचशे सात कर्मचाऱ्यांना याचा लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकेचे कर्मचाऱ्याकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही, अशी माहिती मिळाली आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला दहा हजार रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे पाचशे सात कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.